मिका सिंहचा धक्कादायक खुलासा, सलमान खानचा बदल. गायक Mika Singh आणि Bollywood चा दबंग भाईजान Salman Khan यांच्यातील नातं खूपच खास आहे. मिका सिंगने सलमानच्या अनेक चित्रपटांमध्ये गाणी गायली आहेत, पण आता त्याने एक धक्कादायक खुलासा केला आहे. त्याच्या मते Salman Khan दोन पेग घेतल्यानंतर एकदम बदलतो. मिका सिंगने शुभंकर मिश्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की सलमान खानचा व्यक्तिमत्व दिवसा आणि रात्री वेगळा असतो. संध्याकाळी दोन चार पेग घेतल्यानंतर तो खूपच भावूक होतो. मिका म्हणतो, सलमान भाई रात्री काहीतरी वेगळा असतो आणि दिवसा काहीतरी वेगळा असतो. त्याने पुढे स्पष्ट केले की Salman Khan माझ्याशी खूप मोकळेपणाने वागतो. दोन पेग घेतल्यानंतर तो मला बरोबरीनं वागवतो. पण यामुळे तुम्ही कन्फ्यूज झालं नाही पाहिजे, तुम्ही दोन पेग घेतले आहेत की चार. तो Salman Khan आहे. समस्या तेव्हा होते जेव्हा लोक त्यांच्या आयुष्यात खूप लवकर अहंकारी होतात. मिका सिंगने सलमान खानला भेटायची योग्य वेळ सांगितली. त्याने मीत ब्रदर्स आणि सलमानसोबतच्या एका किस्स्यात सांगितले की मी ही गोष्ट कधीच सांगितली नाही, पण मीत ब्रदर्सने एकदा त्याच्यासोबत बिर्याणी खाल्ली होती आणि त्यांना वाटलं होतं की ते चांगले मित्र बनतील. मला जे माहीत आहे ते त्यांना माहीत नाही. मला माहीत आहे की सलमान भाई दिवसा चिडचिड करतात आणि तुम्ही त्यांना संध्याकाळी सहा नंतरच भेटावं, शक्य असेल तर एखाद्या गाण्यासोबत. त्यामुळे मीत ब्रदर्सने रात्री त्यांच्यासोबत बिर्याणी खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी ते रेस तीनच्या प्रीमियरला गेले. मिका पुढे सांगतो, मीत ब्रदर्स एक्सायटेड होऊन उभे होते, सलमान भाईची वाट पाहत होते. तो आला आणि त्यांच्या जवळून गेला. त्यांना आश्चर्य वाटलं की त्यानं त्यांना नमस्कारही केला नाही की त्यांच्याकडे पाहिलंही नाही. त्यांनी आदल्या रात्री तर एकत्र बिर्याणी खाल्ली होती. मी त्यांना सांगितलं की ही त्याच्याकडे जाण्याची वेळ नाही, तुम्हाला संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागेल. दिवसा तो त्याच्या विचारांमध्ये हरवलेला असतो. सलमानसोबतच्या पहिल्या भेटीची आठवण सांगताना मिका म्हणाला, मी मूर्ख होतो. मी त्याचे पाय धरून विचारायला हवं होतं की मी त्याच्यासाठी गाणं गाऊ शकतो का. तो जानव समजा करोच्या शूटिंगसाठी सेटवर होता आणि त्यानं आमच्यासोबत चहाही घेतला होता. पण त्यावेळी मला एवढी समज नव्हती की मी सलमानचे कॉन्टॅक्ट डिटेल्स घेऊ शकेल. त्यानं मला गायला सांगितलं आणि मी पूर्ण उत्साहानं गायलो. तो नक्कीच विचारात पडला असेल की हा कोण कार्टून आहे.
या सर्व गोष्टींमुळे Mika Singh आणि Salman Khan यांच्यातील नातं आणखी गडद झालं आहे आणि त्यांच्या या खास क्षणांची कहाणी नेहमीच रसिकांना आकर्षित करेल.